नमस्कार मित्रांनो, marathispecial general knowledge या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, माणूस एका मिनिटाला सरासरी किती वेळा श्वासोच्छवास करतो? ऑप्शन 1 15 ते 20 वेळा, 2 20 ते 22 वेळा, 3 20 ते 25 वेळा आणि 4 30 ते 35 वेळा. तर याचं योग्य उत्तर आहे 1 15 ते 20 वेळा. प्रश्न दुसरा आहे, श्वासोच्छवास करताना माणूस दिवसाला किती मिली पाणी शरीराबाहेर टाकतो? 1 200 ml, 2 400 ml, 3 600 ml आणि 4 700 ml. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 400 ml. प्रश्न तिसरा आहे, माणूस श्वास घेतो तेव्हा वातावरणातील किती टक्के नायट्रोजन वायू शरीरात घेतो? 1 78%, 2 24%, 3 60% आणि 4 45%. तर याचं योग्य उत्तर आहे 1 78%. प्रश्न चौथा आहे, स्वादुपिंडातील अमायलेज कर्बोदकाचे पचन कशामध्ये करते? 1 ग्लुकोज, 2 अमिनो आम्ल, 3 मेदाम्ल आणि 4 साखर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ग्लुकोज. प्रश्न पाचवा आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? 1 हृदय, 2 यकृत, 3 स्वादुपिंड आणि 4 किडनी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 यकृत. प्रश्न सहावा आहे, जर स्त्री गरोदर असेल तर तिच्या मूत्रामध्ये कोणते संप्रेरक आढळते? 1 ADC, 2 DDT, 3 HAG आणि 4 ONG. तर याचं योग्य उत्तर आहे 3 HAG. प्रश्न सातवा आहे, आपल्या मेंदूचा कोणता भाग विचार करण्याची क्षमता असलेला भाग आहे? 1 अग्रमस्तिष्क, 2 मध्यमस्तिष्क आणि 3 पश्चमस्तिष्क. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अग्रमस्तिष्क. प्रश्न आठवा आहे, मानवी शरीरातील कोणत्या ग्रंथीला मास्टर ग्रंथी म्हणून ओळखले जाते? 1 पियुषिका ग्रंथी, 2 कंठग्रंथी, 3 पॅराथायरॉइड ग्रंथी आणि 4 जननग्रंथी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पियुषिका ग्रंथी. प्रश्न नववा आहे, नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक कोणते? ऑप्शन 1 ऑक्सिटोसिन, 2 व्हासोप्रेसिन, 3 ॲड्रेनालिन आणि 4 थायरॉक्सिन. तर याचं योग्य उत्तर आहे 1 ऑक्सिटोसिन. प्रश्न दहावा आहे, सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक घटक कोणता? ऑप्शन 1 पेशी, 2 ऊती, 3 अवयव आणि 4 मेंदू. तर याचं योग्य उत्तर आहे 1 पेशी.